नमस्कार, मी आज तुम्हाला एक स्वीट डिश करून दाखवणार आहे. ही कोकणातली गोवन डिश आहे. ही स्वीट डिश कोकणामध्ये याला वन म्हणतात, गोव्याकडे कोकणामध्ये याला वन म्हणतात. ही रेसिपी करून दाखवणार आहे तुम्हाला. त्यासाठी मी तांदळाचा रवा अर्धी वाटी घेतला आहे, गूळ 300 ग्रॅम आणि मी अर्धी वाटी तुरीची डाळ शिजवून घेतली आहे 2-3 शिट्ट्या करून, आणि एक नारळाचं ओलं खोबरं घेतलेलं आहे मी किसून, आणि वेलची जायफळ पावडर घेतलेली आहे. सगळ्यात प्रथम मी हे खोबरं मिक्सरला वाटून घेते. बारीक पेस्ट करून घ्यायची याची, थोडं पाणी घालून. ही त्या स्वीट डिशमध्ये वापरणार आहे मी. पूर्ण एक नारळ किसून घेतलेला आहे मी, हे वाटून घेतले बघा मी, बारीक बारीक पेस्ट केलेली आहे त्याची. आता मी या कढईमध्ये पाणी ठेवते थोडं आधी, अंदाजाने एक ग्लास 1.5 ग्लास पाणी ठेवते. त्यामध्ये मी 300 ग्रॅम गूळ घेतलेला आहे, तो घालून घेते. याला काय तेल तूप वगैरे काहीच लागत नाही या डिशला, खोबरंच एक नारळाचं लागतं याला, म्हणजे जेवढं प्रमाण करेल त्या प्रमाणावर आहे ते. मी एवढ्या प्रमाणाला मी एक नारळ घेतलेला आहे. आणि हा अर्धी वाटी तांदूळ मी मिक्सरला चालू बंद चालू बंद करून थोडंसं जाडसर रव्यासारखी भरड करून घेतलेली आहे. ते मी भिजत घातली आहे पाण्यामध्ये. तर गूळ विरघळून घेते मी. ह्यामध्ये हरभऱ्याची डाळसुद्धा शिजवून घातली जाते. मी तुरीची डाळ घेतली आहे अर्धी वाटी शिजवून. मी डायरेक्ट शिजवलेलीच दाखवली आहे तुम्हाला. पूर्ण त्याची पेस्ट नाही त्या डाळीची करायची, अर्धवट शिजवायची थोडी, तुरीची असू दे किंवा चण्याची असू दे डाळ हरभऱ्याची, जास्त पेस्ट होईपर्यंत नाही शिजवायची. तर यामध्ये मी तांदळाचा रवा घालून घेतला भिजत घातलेला, तो चांगला शिजेपर्यंत हलवत राहायचं, नाहीतर खाली मग डसू शकतं इथे. मध्ये मध्ये हलवत राहायचं त्याला. शिजत आलेलं आहे बघा. तर त्यामध्ये मी हे वाटलेले खोबरं घालते सगळं. कोकणामध्ये ह्याचा रस काढून घातला जातो किंवा बारीक वाटून घातलं जातं. कोकणामध्ये ख्रिश्चन लोकांची जी लग्न असतात त्या लग्नामध्ये ही डिश बनवली जाते हळदीच्या जेवणासाठी, आणि निव्वळ नारळाचा रस काढून केली जाते ती. असं बारीक वाटून पण घातलं तर चालतंय.
त्याला थोडासा किंचित तांबूस गूळ लागतो. हा थोडा माझा पांढरा होता. खूप छान लागते नारळ घातल्यामुळं ही डिश. आणि थोडी डाळ ती खातेवेळी मध्ये मध्ये येते, ती डाळ घालून घेते आता मी अर्धवट, म्हणजे 3 शिट्टा दिलेल्या आहेत तूर डाळीला. अगदी झटपट होते रेसिपी ही. जास्त प्रमाणात करायची असेल तर मग जास्त वेळ लागतो. वेलची जायफळ पावडर घालून घेतली मी त्यामध्ये. त्यामध्ये ड्रायफ्रूट, तूप, तेल असं काहीच लागत नाही, फक्त लागतो तो नारळच लागतो त्यामध्ये आणि तांदळाचा रवा लागतो. मी अर्धी वाटी तांदूळ घेऊन ते मिक्सरला लावून घेतलेले आहेत. नारळ घातल्यानंतर पांढरा झाला होता कलर, थोडासा आता बदलला आहे. किंचित चिमूटभर मीठ टाकलं मी, कारण गोड पदार्थात चिमूटभर मीठ टाकलं की त्याची चव चांगली येते. झालेली आहे बघा डिश. यात ड्रायफ्रूट वगैरे काहीच घालत नाहीत मी, आपलं दाखवायसाठी घातले वरती.